New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शिरोळ तालुक्यातील चिपरी येथे आज सकाळी एक बावीस वर्षीय तरुणाचा अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्रांनी निर्घृण खून केल्याची घटना समोर आली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. संदेश लक्ष्मण शेळके, वय बावीस, राहणार अहिल्यानगर, माळभाग, चिपरी असा हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. सकाळी साडेआठच्या सुमारास संदेश आपल्या बहिणीला बस स्टॉपवर सोडून परत येत होता. दरम्यान तारांगण हॉटेलजवळील बस स्टॉपवर तो ओला मोटरसायकलवरून परत निघाल्यावर दबा धरून बसलेल्या अज्ञात हल्लेखोराने त्याचा पाठलाग केला. संदेशने जीव वाचवण्यासाठी जवळील घोडावत यांच्या पार्किंगमधील संरक्षक भिंतीजवळ असलेल्या राजू सूर्यवंशी यांच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्याने गट नंबर चारशे चौतीस पर्यंत धाव घेतली. मात्र पाठलाग करणाऱ्या अज्ञात व्यक्तींनी त्याच्यावर धारदार शस्त्राने मानेवर व अंगावर तब्बल सहा वार केले. या हल्ल्यात संदेशचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली. तात्काळ जयसिंगपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला व मृतदेह जयसिंगपूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आला. पोलीस उपविभागीय अधिकारी रोहिणी सोळुंके यांनी घटनास्थळी भेट देत तपास जलद गतीने सुरू करण्याचे आदेश दिले. पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू असून या हत्येमागील कारण अद्याप अस्पष्ट आहे.